जागतिक जल, वन व हवामान दिनाच्या औचित्याने ड्रीम फाउंडेशन आणि इतर सामाजिक संस्था यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथील भीमा व सीना नदीच्या पवित्र संगमावरील ऐतिहासिक श्री संगमेश्वर मंदिर येथील सभागृहात आणि निसर्गरम्य परिसरात 11वे राष्ट्रीय जलसाक्षरता संमेलनाचे उद्घाटन जलतज्ञ ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख आणि डॉक्टर पोपट माळी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि रोपाला पाणी देऊन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शाहीर रमेश खाडे, ITI NSS प्रमुख प्राध्यापक पुकाळे SS, प्राध्यापक कंपल्ली, माजी सैनिक चंद्रशेखर बिराजदार, रानवेदचे विनोद कामतकर, संगमेश्वर मंदिर समितीचे संगप्पा केरके, मल्लिकार्जुन नरोणे, मधुकर बिराजदार, संयोजक काशीनाथ भदगुणकी आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत प्राध्यापक पुकाळे यांनी केले. प्रास्ताविक काशीनाथ भदगुणकी यांनी केले. या संमेलनात दिवसभर विविध मान्यवरांचे मार्गदर्शन झाले. संमेलनाध्यक्ष रजनीश जोशी यांनी जल आणि जनजागृती गरजेची असून वाढत्या जलसंकटावर नियोजन खूप महत्त्वाचे आहे. अनेक गावात युवक पुढाकार घेऊन अनेक विधायक उपक्रम राबवून जलसंकटावर मात करून लोकांसमोर आदर्श ठेवला आहे. सोलापूरच्या पाणी पुरवठा यासाठी उजनीच्या पाण्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. जलनियोजनामध्ये लोकांचे प्रबोधन व जलप्रदूषण यावर उपाय करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी कमी पाण्यातील शेती करणे व बदलत्या हवामानानुसार अभ्यास करून पिकं घ्यावीत. पाणी व प्रदूषण यातून होणारे दुष्परिणाम यावरही मार्गदर्शन केले. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी यांनी उजनी जलाशय येथील जलप्रदूषण व पाण्यावर अभ्यास केलेली माहिती लोकांना दिली. यावेळी युवक, महिला व शेतकरी यांना त्यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. प्रारंभी सकाळी 9 वाजता भीमा व सीना संगमावर जलपूजन सामाजिक कार्यकर्ते MK फाउंडेशनचे संचालक महादेव कोगनुरे यांच्या हस्ते व शाहीर रमेश खाडे यांच्या हस्ते झाले. जलसाक्षरता संमेलन उद्घाटन प्रसंगी माजी संमेलनाध्यक्ष शाहीर रमेश खाडे यांनी पोवाडे, गाणी व लावणी आणि लोकगीत यातून जनप्रबोधन केले. या संमेलनात दक्षिण पत्रकार संघाचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, रानवेद फाउंडेशनचे विनोद कामतकर, अमोक सिद्ध लांडगे, अशोक सोनकटले, शिवराज मुगळे, बीरप्पा रुपनुरे, बालाजी वाघे, गिरमल गुरव, गुरुदादा गायकवाड, शिवप्पा स्वामी, आरिफ शेख आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींचे NSS विभाग आणि संगमेश्वर प्रशाला व ग. रा. चितळे प्रशाला येथील विद्यार्थी व शेतकरी मोठ्या संख्येने संमेलनात सहभागी झाले होते. दिवसभर झालेल्या संमेलनात जलनायक सन्मान विविध संस्था व संघटना यांना देण्यात आले. समारोपाप्रसंगी जीवनगाणी हा सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थी आणि कलाकारांनी सादर केला.
श्री संगमेश्वर मंदिर समितीतर्फे सर्वांना प्रसाद देण्यात आला. जलसंमेलन अखंड 11 वर्ष आयोजित करण्याचे कार्य काशीनाथ भतगुणकी यांनी केले असून ते कौतुकास्पदच आहे, असे मत विनोद कामतकर यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन प्राध्यापक PC Pukale यांनी केले, तर संगप्पा केरके यांनी आभार व्यक्त केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.